मुंबई पुणे द्रुतगती मार्गावर गाड्या एकमेकांवर धडकल्या, दोन महिलांचा मृत्यू, पाच जण जखमी. मुंबई पुणे द्रुतगती मार्गावर अनेक वाहनं एकमेकांवर धडकली. या अपघातात दोन जणांचा मृत्यू झाला असून पाच जण गंभीर जखमी झाले आहेत. अपघातामुळे महामार्गावरील वाहतूक तासभर विस्कळीत झाली होती. शनिवारी सायंकाळी साडेचारच्या सुमारास ही घटना घडली. पुण्याहून मुंबईकडे येणाऱ्या मार्गिकेवर खोपोली हद्दीत तीव्र उतारावर अनेक वाहनं एकमेकांना धडकली, ज्यामध्ये तीन कार, तीन बसेस आणि एका ट्रकचा समावेश होता. या अपघातात दोन महिलांचा जागीच मृत्यू झाला तर अन्य चार जण गंभीर जखमी झाले. अश्विनी हळदणकर आणि श्रेया अवताडे अशी अपघातात मरण पावलेल्या महिलांची नावं आहेत. वसुधा जाधव, रसिका अवताडे, सारिका जाधव, अविनाश जाधव आणि अक्षय हळदणकर अशी अपघातातील जखमींची नावं आहेत. या सर्वांवर खोपोली आणि कामोठे येथील रुग्णालयात उपचार करण्यात आले. दत्तात्रय शेडगे, sanwadmarathilive, Khopoli.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.